आमदार धीरज देशमुख यांच्या उपस्थितीत वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांचा काँग्रेस पक्षात प्रवेश. रेणापूर तालुक्यातील वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी लातूर ग्रामीणचे आमदार श्री धीरज विलासराव देशमुख यांच्या उपस्थितीत भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षात गुरुवारी जाहीर प्रवेश केला. सर्वांनी एकत्रित काम करून जिल्ह्यात महाविकास आघाडीची ताकद आणखीन वाढवू, असे आवाहन आमदार दे देशमुख यांनी केले. लातूर येथील काँग्रेस भवन येथे जाहीर पक्षप्रवेश कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. लातूर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष श्री शैलेश उडगे, लातूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष किरण जाधव, रेणापूर तालुका काँग्रेस अध्यक्ष प्रमोद जाधव, लातूर तालुका काँग्रेसचे अध्यक्ष सुभाष घोडके, रमेश सूर्यवंशी, अनुप शेळके, सुशील कुमार पाटील, अजय चक्रे, राज मस्के आदीसह काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष व वंचित पदाधिकारी मारुती गायकवाड, वंचितचे माजी जि जिल्हा महासचिव डॉक्टर तात्याराव वाघमारे, वंचितचे माजी तालुकाध्यक्ष अंकुश चिकटे, सत्यवान कांबळे, वंचितचे तालुका महासचिव सचिन सूर्यवंशी, बन्सी चक्रे, सुनील चक्रे, उद्धव सूर्यवंशी, समाधान कांबळे, बापूराव पौळ, त्र्यंबक चिद्रे, राम चितलवाड, मुकुंद सूर्यवंशी, रणजित गव्हाणे, करण वाघमारे, प्रदीप वाघमारे, बळीराम उपाडे, गोविंद चिकटे, बालाजी चिकटे, दयानंद चिकटे, गोपाळ चिकटे, नरसिंग चिकटे, अशोक चिकटे, उत्तम चिकटे, प्रदीप चिकटे आदीसह रेणापूर तालुक्यातील इटी, खलंगरी, जवळगा, व्हटी, सांगवी, सय्यदपूर, सिंदगाव, खरोळा, घनसरगाव, धवेली, दवणगाव आदी विविध गावातील वंचितचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. राजमंत्रसाठी सुधाकर फुले, लातूर.